जय श्रीराम सर्वांना. सकाळची सुरुवात खरं तर देवपूजेपासून केलीच पाहिजे आणि खूप छान प्रसन्न वातावरण वाटतं. परंतु आपण डबा द्यायचा होता, त्याच्यामुळे आधी स्वयंपाक करून घेतला आणि परतच देवपूजा केली. परत तळ्याकडल्या शेतात आले आणि तिकडे माझे कपडे ते होते ना, त्याच्यामुळे म्हटलं चला आज खाल्लाकडलं खुरपायचं होतं, त्याच्यामुळे खाल्लाकडं सगळे माझे जे रानातले जे ड्रेस आहे, पॅन्ट आहे ती घेऊन आले. इकडे मग वरलं तुकडं खुरपायचं झालेलं होतं. दुपारपर्यंत वरलं तुकडं खुरपून घेतलं आणि खाली खुरपायला चालू केलं. जेवणं ती केली आम्ही दुपारची आणि इकडं खाली खुरपायला चालू केलेलं आहे. पेरूच्या बागेत इतकं तण झालेलं आहे तरी छोट्या रोटावेटरनं पॉवर टेलरनं रोटावेटर केले आणि सगळं कसं म्हणजे गवत ती निघ ओळीतलं गवत काही निघत नाही, दोन्ही झाडाच्या लाईनीतल्या अंतर जे मध्ये असतं ना त्याच्यातलं निघलेलं आहे. कारण ते छोटा रोटावेटर त्याच्यात फिरवता येतो, असं आ असं म्हणजे झाडाच्या मध्ये नाही ना फिरवता येत, ठिबकची लाईन असते त्यामुळे तर काही हे करता येत नाही. परंतु आम्ही ते गवत कटिंगचा कटर आहे त्यांना पण जमतं, पण आता दोन तीन वेळा कटरच मारलेला आहे दोन्ही झाडाच्या मध्ये आणि ती बुडं तशीच राहून जाते, त्याच्यामुळं ना आता ह्यावेळेस खुरपूनच घ्यायचे. काढलं बुडं पण खूप मोठे झाले होते आणि खूप मोठा पेरू सापडला होता. बघू शकता किती छान पेरू सापडला आहे आणि मोहरलेला पण होता, म्हणजे की छान असा खायला पिकलेला आज पेरू होता. आणि इकडं मग दिवस मावळलेला आहे आणि एवढं म्हणजे बारकं वरचं तुकडं आमचं खुरपून झालेलं आहे. आणि आता आम्ही गावाकडे चाललेलो आहे, आमची सुट्टी झालेली आहे, साडेपाचला दिवस मावळतो, मग काय आम्ही सुट्टी केलेली आहे. आणि इकडं म्हणलं होतं तळ्याकडं जाऊन यावं, परंतु तळ्याकडं पण धाराही झाल्या. आणि इकडे चहा संध्याकाळी घरी आलो, हातपाय तोंड स्वच्छ धुतलं, चहा केला, चहा फुलपात्रात ओतला, पण श्रेयाला काय आवडला नाही. श्रेया म्हणली पहिलं त्याच्यात आलं टाक, मग परत आणखी पातेल्यात टाकलं, आलं टाकलं आणि चहाही पेलाव. आणि इकडे मी आले बघा भट्टीकडं, आपलं पेटू घालायचं होतं भट्टीला, चला म्हटलं पेटू घालून यावं. आता थोड्याच वेळात हे दूध घेऊन येतात. आज पोरी गेलेल्या होत्या तळ्याकडल्या शेतात धारा काढू लागा त्यांच्या पप्पांनी, मग काय त्या मशीननं धारा काढतात आणि हे आहे ती म्हशीच्या धारा काढत असतात. मग ह्यांनी दुधाची कॅन्ड ती ओतली, पेटू घातला आणि छान असा स्वयंपाक आता आज आम्ही बनवला होता मसाले भात. आणि ह्यांना काय मसाले भात आवडत नाही म्हणून आम्ही ह्यांच्यासाठी भाकरी केल्या होत्या, दूध भाकरी ती त्यांना ठेवलेलं होतं. आणि ही चांगल्या आणल्या होत्या बघा, कुरणातल्या गाई वर गेल्या का परत काही आवाज न येण्यामुळे ती तिकडं मधीच कुरणात अडकून राहते, त्याच्यामुळे अशा चांगल्या बांधल्या. आवाज आला की पटकन तिथून वापस आणता येतात, त्याच्यामुळं का अशा चांगल्याही केलेल्या होत्या, गावात आणल्या होत्या ह्यांनी, थोड्याशा पगळावायच्या होत्या आणि चिटकायच्या होत्या. इकडं माझा छान असा स्वयंपाक झालेला आहे. मम्मीनी फोडणीच्या भाताचं सामान सगळं चिरून दिलेलं आहे, भाकरीही करून घेतल्या. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. जय श्रीराम सर्वांना.